नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आणि आज आपण वाफाळतं फोडणीचं मस्त गरमागरम वरण बघायचं आहे आणि ते पण तुरीच्या डाळीचं. कसला मस्त असा त्याला कलर पण आलेला आहे बघा आणि एकदम घट्टसर झालेला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी तुरीची डाळ घेतलेली आहे मी, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. दोघा जणांसाठी मी वरण बनवणार आहे. ह्यामध्ये पाणी टाकून 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची ही डाळ. ही देशी डाळ आहे, याची पॉलिश वगैरे केलेली नाही, त्यामुळे एक नंबर अशी चवीला लागते ही डाळ. आता धुवून घेतलेली डाळ कुकरमध्ये टाकून घेऊया आणि ह्यामध्ये एक अर्धा टोमॅटो कट करून टाकायचा आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकला तरीही चालेल, पण टोमॅटो टाकल्यामुळे वरणाला अलग लेवलचीच टेस्ट येते. याच्यामध्ये आता 1 चमचा आपण तेल टाकूया आणि यात पाणी टाकूया 2 ग्लास आणि ह्याच्यावरचं झाकण लावायचं आहे आणि 4 शिट्ट्या करून घ्यायच्या त्या कुकरच्या, म्हणजे मस्त अशी डाळ शिजते. बघू शकता 4 शिट्ट्या मारून घेतलेल्या आहेत मी. तर बघा मस्त अशी डाळ शिजलेली आहे, चेक करून घेऊया. आता बघा डाळ मस्त शिजल्या. आता आपल्याला ही डाळ थोडीशी घोटून घ्यायची आहे, चमच्यानं घोटली तरीही चालेल. हे घोटून घ्यायचं आहे, जास्त घोटून घ्यायचं नाही, थोडंसंच घ्यायचं आहे, म्हणजे ओबडधोबड अशी थोडीशी डाळ पण राहिली पाहिजे. तर बघू शकता हे आता घोटून झालेलं आहे. आता ह्या डाळीत अर्धा तांब्या पाणी ओतून घेते मी आणि सगळं मिक्स करून घेते सगळ्यात आधी चमच्यानं. बघू शकता हे मस्त मिक्स झालेलं आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायचे. छान कढई गरम झाल्यानंतर ह्यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेऊया. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं छान असं फुलवून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये 1 लसणाचा गड्डा मी सोलून घेऊन उखळीमध्ये चेचून घेतलेला आहे तो टाकला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या लांबड्या चिरून घेतल्या त्या टाकून घ्यायच्या. तेव्हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामुळे मस्त टेस्ट येते वरणाला. आणि यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग पावडर आणि थोडीशी हळद टाकून घेऊया. हे चांगलं तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर तयार करून घेतलेल्या डाळीचे मिश्रण ह्याच्यामध्ये वतून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त अशी फोडणी बसते आणि चव पण छान लागते ह्याला. आता हे मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये आता थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि मस्त अशी छान उकळी आणून देऊया याला. थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर पण टाकूया आणि 2 मिनिटांसाठी गॅसवरती सोडून द्यायचं आहे असंच उकळी यायसाठी. मस्त असा कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही वरणाचा. नक्की ट्राय करून पहा. साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे वरण हे खूप टेस्टी लागतं तुरीच्या डाळीचं वरण. तर तुम्हालाही साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.